साहेब साहेब काल काल तुम्ही अ, शिवेंद्रराजेंची भेट घेतली, तुम्हाला मग विचारपूस करायला आले होते.
सरकारची चर्चा करतायत.
मात्र शिवेंद्रराजे असे म्हणतात की मनोज जरांगे पाटील यांनी मला सांगितलं तर मी सरकारशी मध्यस्थी करायला तयार आहे.
सांगू, आम्हाला काय समाजाचं कल्याण करायचं शंभर टक्के. मी आता फोनवरती बोलणार पण आहे त्यांना जाताना आता, त्यावेळेस सांगू काय त्याला. मी काय म्हणतो बाबा आम्हाला कुणी आरक्षण द्या, मी आजच नाही म्हणत. हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाही. आम्ही आता पाठीमागे बी आंतरवालीतून पाच सात आले होते, ते आता पंचवीस आमदाराची त्यांची टीम बनवून ते देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जाणार जाणार होते. त्यातले चार गेले होते चर्चेला, आणखी माघारीत नाही माघारीत नाही. आमचं म्हणणं काय होतं त्यांच्याजवळ की आम्हाला राजकारणात नाही जायचं, राजकारण हा आमचा मुद्दा नाही, आम्हाला पाहिजे मराठा आरक्षण. तुम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला काही देणं घेणं नाही. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन असते. ज्यावेळेस तुम्ही तेरा टक्के दिलं होतं त्यावेळेस एकशे सहा आमदार मराठ्यांनी उपकार फेडला ताबडतोब दिले होते. आम्हाला नाही गरज त्या राजकारणाची, पण तुम्ही ऐकत नसाल तर आमच्यावर पर्याय नाही. तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाला जाऊन समजून सांगा, असं त्या चारही आमदाराला आम्ही सांगितलं. ते आणखीन वापसच नाही आले. समजून सांगितलं की ते तिकडंच गुंतलेत, कोणाला माहिती तिकीट, ते म्हणले का तिकीट देत नाही तुला माघारी जाऊन, त्यामुळे ते तिकडंच गुंतून पडलं दिसते. आम्ही राजांना सांगतो तुम्ही मध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला आरक्षण द्या, मात्र एकोणतीसच्या आत ही निर्णय गरजेचा आहे. त्याच्यानंतर आम्ही मग ऐकणार नाहीत, कारण आमचा डिसिजन झाल्यावर समाजाचं वाटलं नाही ना होऊन देऊ शकत नाही.